ना शुभ दुपार. दुपारची सुट्टी झाली या. बाकीची माणसं गेल्या सगळी जेवायला आणि आम्ही पण आलो इकडे जेवायला. मी घरी गेलते, मी काय तोडायला नाही, माझ्या पुढं कुणी तोडायला नाही म्हणून मी त्यांच्या मागं बांधत नाही. मी नुसती वाहते, माझ्या मागं तोडायला कोणीच नाही, त्याच्यामुळे मी बांधायला जात नाही. आणि ही जाती तोडायला तर हिला कशाचा राग आला आणि कशाचा नाही, कोण बोललं आणि कोण नाही काय माहिती. टोळी तो हा का इथं असं तोंड करून बसली येऊन, लेकरं सुद्धा घेऊन बसली. लेकरांना भुका लागल्या तर हो का लेकरं कशी बघत येतं. प्रांजल, भूक लागली का? आधी तुला भूक लागली का? लागली लागली, भूक लागली नाही होय. आणि हिला कवाच्या धरणं चल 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 जेवायला चल करते तरी पण याय नाही. माणूस एवढं पण ही नसू नाही. आणि विचारते तिला काय झालंय काय झालंय तरी तशी करते. एवढा राग कशाचा लेकरांना तरी. तो का कशी हानी ती, तो का नुसती हानी ती पोरांना, याय नाही काय व्हाय नाही जेवायला. सगळी माणसं पार जेवून जेवून निघून चालली पार जिकडं तिकडं तरी याय नाही. नुसती सपा सपा हानी ती पोराला. हो का इकडे ही पोरग शेंगा तोडून इथं खेळत आहे. त्या टोळीतलं कोणतरी काहीतरी म्हणलं तिला, त्याच्यामुळे तिला आलाय राग. कशाचा? भाकरीचा. कशाचा राग? भाकरीवर राग काढावा का माणसांनी? चला चला चला, उठा, आपण गावात जायचं, तिला न्यायचंच नाही. चल, चला चला चला. मला काय भूक लागली नाही, मी नुसती व्हायला. संध्याकाळी 4 वाजता भरायचा. ए, आवाज बंद कर, चला तिकडं. हो का इथं कवरची कवर येऊन बसली या. हो का इथं जशा 2 वाजल्या सगळी माणसं तिकडं जेवायला गेले तीन. हो का इथं पोरग घेऊन ही एवढं एवढं, ह्याला पण भूक लागली असन कधीची काय. माझ्या सकाळपासून माझ्यापाशीच खेळत होतं ही. आणि हो का इथं या तुरीच्या शेंगा दिल्या तर हो का तोडून त्याला खेळायला. हो का ही पोरगी सुद्धा इथं येऊन बसली या. जेवली का ग? नाही होय. हो का इकडं हो का अशी येऊन बसली या. कवरची कवर तिला म्हणते या जेवायचं. हाका मारते मी तिकडून तरी याय नाही. आणि हो का इथं अशी करून बसली आहे पोरं घेऊन. कधी बी नाटकं असतात ती कधी बी. हो का ही लहान लेकरू एवढं एवढं खेळत आहे या शेंगाला. त्याला भूक लागली का? भूक लागली का आधी? लागली. आणि चल मग, आणि चल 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 ना मग. हा चल मग. प्रांजल, तुला भूक लागली का? मग चला जेवायला. मम्मीला मम्मीला राग आलाय ना, मम्मी उठा नाही ना. कशाचा राग आलाय मम्मीला? कोण खवाळलं? हा त्यांना भुका लागल्या तर पोरं चल चल म्हणतात तरी तशी कर.
चला चला तिकडं आधी चला चला जेवायला चला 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 चला. आका पोराला भूक लागली एका लगेच उठून निघलं चल म्हणलं की हा काही इथंच करू बसला. चल प्रांजल तू बी. चल चल. अगं चल की पोरगी चल चल म्हणते तरी कवरची कवर तिथं राहून बसले आणि बसली या. हसायचं तसलं दात काढायचं अजून. हे चल प्रांजल तू चल. आणि चला आधी आधी चल चला आधी चला चल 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 आधी चल आधी चल. हाणताय ती हाणती तिला म्हणून कसं म्हणते तिला गप म्हण तिला गप म्हण गप म्हण तिला. चला चला.